बघ, मस्ती बघा.
मस्ती कशी आहे.
थांब चिनू, त्याला पकड, त्याला पकड.
ह्याला पकडायला लागतं बघा असं. हे बघा, हे कसं करते, हे बघा, हे कसं करते, हे बघा, हे बघा, हे बघा, चढली चढली चढली. हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा कशी नाचायला लागली.
पकड, पकड रे, पकड रे, पकड. मस्ती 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 करते बघा, मस्ती कशी मस्ती.
हे बघा, हे बघा, हे बघा, हे कशी भांडण मस्ती करते ते.
हे ह्याला पकड, ह्याला पकड, ह्याला पकड, त्याला पकड, त्याला पकड.
या आपण ह्याला पकडून ठेवूया इथं, हिला पकडून ठेवूया आपण इथंच. लय मस्ती करते नाही खर तर.
चिनू हळू, चिनू चिनू.
त्या दूध प्यायची स्टाईल बघा कशी वेगळीच आहे.
बघ कसं पिते, बघ कसं पिते.
दूध प्यायची स्टाईल वेगळीच आहे बघा ह्याची.
ते सांडल, दूध सांडल.
हे बघा, हे दूध प्यायची स्टाईल जरा वेगळीच आहे ह्याची.
चिनू अगं व्यवस्थित कसं पितंय बघा की. थांब, एक पाय मी पकडते, हात पकडते.
हे बघा, हे बघा, ते गेलं आता. आहे भांडणच नुसती, भांडणच भांडणं भांडणच भांडणं.
त्याला पकड, त्याला पकड.
ते बघा, ते बघा, ते बघा, ते बघा, ते बघा कशी खोड काढते, ते बघा खोड कशी काढते. खोड काढायची सवय लागली दोघांना पण, कशी खोड काढते ते.
ये आता जरा त्याला पकड, त्याला पकड.
आता बघा चिनूची, आता मनाची भारी दूध प्यायची. आता चिनू बघ कसा करतो
म्हणून शहाणा या म्हणून व्यवस्थित. त्याला घे, त्याला घे अंगावर त्याच्या सांडल.
ते बघा,
त्याला घे, त्याला घे, त्याला घे, त्याला घे.
हे बघा, ह्याला तर घ्यायलाच लागतं. मस्ती करते ना बघा. दुधानं सगळं भरलं हे पोरगं, दुधानं सगळं भरलं, हे सगळं भरलं दुधानं. हे कसं दिसतंय बघा, कसं दिसतंय, कसं दिसतंय, कसं दिसतंय, कसं दिसतंय.
थांब, कपडा घे असेच.
म्वा. म्वा. हो का, कसं चढतंय म्हणून बघा, कसं चढतंय दूध पिण्यासाठी.
माझे कपडे खराब सर.
कपडे खराब केली सगळी मम्मीची. तिला मारायचं असतं. बारकी पण आहेत ना, मग काय करायचं आता समजून घ्यायला लागतं.
थांब, त्याला धर चिनूला.
हे बघा या चेनू, या चेनूला, चिनू, चिनू, चिनू का चिनू.
चिनू गेला तिकडं, बरं झालं.
आता गेला तिकडे चिनू पळत. ते बघा चिनू, तो चिनू तो का तो दिसतोय का तुम्हाला?
थांब 2 मिनटं थांब.
ते बघा तो चिनू, ते बघा रुसला चिनू.
रुसलाय चिनू, रुसलाय. सर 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 सर,
ते बघा आला आला बघा, आला कसा पळत आला बघा, बघा बघा आला कसा पळत आलास का परत? इकडेच येणार होतास दूध प्यायला ना.
धर नीट. धर.
हे बघा, हे पितंय कसं बघा.
त्याचा एक पकडायला लागतो ना तर ना. धर धर, तोंड पुसा त्याचं, तोंड पुसायचं असतं तर.
ते तोंड असं पुसायचं असतं बारक्या पोरांवानी. बारकीच आहेत ना खरं तर, काळजी घ्यायला लागते.
धर चिनू.
हे बघा, हे शांत बसतंय. ते कसं करत होतं बघा. आता हे कसं शांत बसलंय बघा पांढरवालं. ह्याचं नाव मनू आहे पांढऱ्याचं, आणि काळ्याचं नाव चिनू आहे.
कत्ती बघा बाबा कसं पिते, बघा कसं पिते.
त्या बघा ते गेलं ताटात आहे. असं असतं आमच्या घरात दोघांची मस्ती.
थांब, संपलं संपलं संपलं, थांब जरा.
आणि हे काळंवालं आहे ना, या मनूला मारत असतं बघा कसं जोरात जोरात.
त्यांना खाली दूध सांडलंय. पेच कळते का? पे इथं, इथं पे, पे इथं. थांब थांब, हे घे.
आता हात दोन्ही सोडले की बघा कसं पकडते आता. नख लागतात मला, बाकी नाही काय.
सोडते, हे सोड बघू.
थांब थांब, नको, हे सोडलं तर पडेल खाली ते.
पडू दे तसं की बघायचे. सोड सोड.
थांब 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 थांब, दूध सांडते, कपडा खराब.
सोड म्हणलं, सोडायचं.
चल.
सोडायचं की तसं येडेस का मम्मी? अगं हे बघ ना, सगळी माझी कपडे खराब केली.
चिनू, म्हणून गेला, म्हणून गेला, बघा बघा, म्हणून गेला फिरायला.
ते बघा, ते बघा, ते बघा.
म्हणून फिरायला गेला चिनू. अहो कसं मस्ती करते बघा.
हे बघा, हे बघा, हे बघा चिनू.
थांबा, थांब थांब थांब, व्यवस्थित व्यवस्थित, शांत शांत हो, शांत हो, शांत हो.
ते बघा, हे बघा, हे बघा, हे पाय धरायला लागतो. हे बघा, हे बघा, असे दोन पाय धरायला लागतात त्यांना. मग सोड का बाय.
थांब.
सोडलं तर बघा कसे करतात. बघा, सोडलं तर बघा आता, सोडलं तर हाय का?
चावते ते, चावते.
हात ठेवायचंच आहे बारक्या पोरांना त्यांना इंजेक्शनवर. अशा आमच्या घरात दोघांची मस्ती सुरू असते. ते बघा, असे पिते जास्त मग पिते.
दीदी, कॅमेरा तू चालूच केला नाही. जरा P P P P P P P, पोट भरून पी.
चुम्मा.
तुला 2 तास देणार नाही आता. मनू, चिनी चिनी चिनू ये, चिनी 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 चिनी
चिनू ये ये, चिनूची भारी, चिनूची भारी, चिनूची भारी, चिनू यो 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 यो. हे बघा, आला कसा चिनू, हाक मारली तर.
चिनू ये, चिनू ये, चिनू ये, चिनू ये. कपड्यात तोंड पुसायला लागतं ना, तर सगळं कपड्यांना लावतात. जा जा, फिरून ये.
जा तू चाल परत.
जा. याला भूक लागली तर दुधामध्येच.
आता ते फिरून आलं तर त्याला भूक लागल.
दोन्ही हात वरती केलं, हे उभं कसं राहणार आहे बघा. कसं ते उभं राहणार आहे काय?
सोडलं तर पाडणार खाली, काय करायचं?
कसं आहे बघा.
ती वाटी संपवली तुझ्याची मांजरानं. ती वाटी संपवली, वाटी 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 संपवली, वाटी वाटी.
थांब. उफ, सांडलं सांडलं बस.
अशी पाळायला लागते, रोज पाळायचं असतं असं. हे बघा, हे बघा, हे बघा.
ऐक.
सांडते सगळं खाली, तोंडलं तर काय झालं?
खराब झालं काय? खराब झाले, खराब झाले. त्याच्यामध्ये ना हे दूध संपलंय.
हे बघा, आपल्या मनूला चिनूला खोकला लागला, खोकला लागला, खोकला खोकला लागला ग बायाला खोकला.
हवा गेली आतमध्ये. हो हो
तुला खोकला लागला. अगं वय, अगं वय, खोकला लागला. नाही नाही.
वरती बघ, वरती बघ. हवा गेली आतमध्ये. वरती बघ, वरती बघ, वरती बघ, वरती बघ, वरती बघ, वरती बघ.
वरती बघायचे असतं असं तोंड वर करून.
चला बस बस, गेला खोकला, गेला खोकला. स्ट्रॉंग आहे आमची चिनुली.
चल बघू आज थोडंसं.
हे म्हणून बघा कसलं आहे ढोलं बोलायचं.
हो हळूहळू पी, हळू पी, हळू पी, हळू पी, गडबड करू नको, हळू पी.
हळू पी, आपलं गलबल नाही.
पटकन जातंय ग मित्र,
इथे या मनूला मला धरायला लागतंय बघा असं, तर भांडणं करतात दोघं परत खोकला.
पटकन जाते आतमध्ये. सिरिंज खराब झाली, खराब झालेली.
आता हे सिरिंज पण खराब झाले, तर दूध कसे पाहायचं? नवीन सिरिंज आणायला लावणार पप्पांना आता. हे बघा याची भांडणं सुरू झालं आहे का. आता ह्याची बारी, तर त्याची बारी
चिनू पी खेळायचं ह्याच्यामध्ये पी खेळ काय ना, पी कळतच नाही पियायचं.
एवढी बारी ती.
पी पी
या काय तोंड पुसूया आपण यांचं. सगळं भरलं या दुधानंच, सगळं तोंड बिंड भरून आले बघा हे मांजर. हे बघा
कळत नाही डिशमध्ये दूध आहे नाहीतर काय.
कसली भारी किल्लुली आहे.
चिनू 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 कशी गुंडच बघा. हे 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 छोटं आहे आणि हे मोठं आहे, तर हेच मोठं वाटतंय.
भांडा हे मोठं आहे आणि हे वालं छोटं आहे. हे बघा किती फरक आहे दोघांच्या. दोघं पण मुलीच आहेत. हे बघा
दर चिन्या, चिन्या दर चिन्या, हळूहळू चिन्या. मस्ती बघा, मस्ती बघा, मस्ती करायला लागलं बघा.
हे बघा, मस्ती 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 बघा, मस्ती बघा यांच्या दोघांची मस्ती बघा आहे का, मस्ती बघा मस्ती. हे का मारला, मस्तीच करतात सारखं.
जरा बा दूध आणलं अजून.
हे बघा अजून एक वाटी संपली, आता ही दुसरी वाटी. हे बघा ही वाली दुसरी वाटी घ्यायची आता अजून.
मांजरांना हात लावल्यानंतर का नाही हात धुवायचा. ए भांडू नको, भांडू नको, भांडू नको, भांडू नको. मनू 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 सोड, मनू सोड, मनू सोड, मनू सोड, मनू सोड. जा फिरून ये जरा, फिरून ये, फिरून या, फिरून या.
जास्त आणलं. हे बघा आता मी दूध आणलं आहे. आता हे दोघांना पण पाजायचं.
जरा पकड, पकड यांना, पकड त्यांना.
भांडणं करते तुम्ही दोघं. हे बघा हाय दोघं पण पहिली पण दूध घ्यायला जाणार.
आता हे चिनू, चिनूला लय पाजले त्या मनूला. मनू हळूहळू हळूहळू मनू.
तर मनूची बाहेर आता चिनू आपला जातोय, बसतोय चिनू आपला.
सिरिंज आमची जरा लूज झाली आहे, पटकन दूध येते त्यातनं पटकन.
आणि मी पाजायला लागली तर कशात.
15 तारखेला महिना होईल, त्यांना अजून कळत नाही प्यायचं. काय करणार?
काय उपाय असला तर आम्हाला सांगा कमेंट करून.
वैताग आलाय मला तर. नाही, इथं बस इथं. पण आता काय करणार, मरून तर देऊ शकत नाही ना.
जीव आहे. हे बघा भांडणं, हे बघा, हे बघा भांडणं, भांडणं कशी भांडणं आहेत, भांडणं आहेत कशी भांडणं. चिनुमनुची चिनुमनुची भांडणं, चिनुमनुची भांडणं, चिनुमनुची भांडणं.
थांब चिनू, थांब थांब, हळूहळू पे, हळूहळू. त्याला पकड, त्याला पकड, त्याला पकड, त्याला पकड, त्याला पकड.
हा, चिनुमनुची भांडणं.
त्यांना अजिबात कळत नाही दूध आहे, याच्यामध्ये पाय टाकायचा नसतो.
अन्न आहे ते आपलं, कळत नाही मांजराला. बारकं आहे.
थांब, हळू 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 घे, हळू हळू घे.
हे बघा कसं धरले, ताब्यात ठेवले.
त्याला पकड, त्याला पकड.
ते बघा,
सांड.
हे बघा कसं मम्मीच्या हातावर चढतंय.
पकड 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 पकड, त्याला पकड, त्याला पकड. नख लागतं मला.
हे बघा, हे कसं हातावर चढतंय. हेच लय शांत आहे, हे बारकं आहे आणि हे वाला मोठा आहे, आगाव आहे हे लय.
बस झालं, बस, चला.
त्याला दे, त्याला त्याला भूक लागली.
धर मनू, धर, आकर आकर. हां, आकर असं, हां असं पी.
शांत, हे चांगलं आहे बघा. हेच कसं आगाव राहिलं माहीत काय आमच्या दादावानी. हे बघा कसं चम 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 पिते.
बस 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 बस, आता खेळू दे त्यांना.
पी ना अजून पी. बस वे. आता खेळा खेळा, आता खेळा.
दूध ठेवा आता, नंतर झाकून.